ब्लॉकेजेस डिटेक्ट झालेत, आता खाण्यापिण्यामध्ये असे काय बदल करावे की ज्याच्यामुळे आपलं हृदयही चांगलं राहील आणि हे ब्लॉकेजेस देखील कमी होण्यास किंवा रिव्हर्स होण्यास मदत होतील? तर आहारामध्ये हे पाच सुपरफूड्स तुम्ही इन्क्लूड करा, त्यामुळे हृदयाची स्वास्थ्य वाढेल, तसेच रक्तवाहिन्या स्वच्छ होतील, त्यांच्यामध्ये येणारी सूज कमी होईल आणि त्यांची लवचिकता म्हणजे इलास्टिसिटी सुद्धा वाढेल. परिणामी ब्लॉकेजेस कमी होण्यास मदत होते. पहिला डाळिंब म्हणजे पोमोग्रेनेट, दुसरा बीटरूट, तिसरा पालक म्हणजे स्पिनॅच, चौथा शेवग्याचा पाला म्हणजे मोरिंगा लीव्स आणि पाचवा कोथिंबीर म्हणजे कोरिएंडर लीव्स. हे जे पाच सुपरफूड्स आहेत ह्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी इन्फ्लमेटरी घटक आहेत जे रक्तवाहिन्यांची सूज कमी करतात, भरपूर सारे विटॅमिन्स आहेत. हे बऱ्याचशा आजारांमध्ये जसे ॲनिमिया म्हणजे रक्ताल्पता किंवा डायबिटीज किंवा आपल्या हाडांचे आरोग्य ह्या सर्वांमध्ये यांचा वापर होतो. जर तुम्ही हे पाच सुपरफूड इन्क्लूड केले तर नक्कीच ब्लॉकेजेस रिव्हर्स करण्यास मदत होईल.